मुलगी सासरी जाते तेव्हा मुलीकडच्या सगळ्या वरांनी मुलीच्या सासरच्यांना विनंती करीत असतात. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला. कन्या दिली प्रभूने मी पोसली सप्रेमे, आता दिली तुम्हाला पदरात घ्यावी बाला. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला. गृहिणीच योग्य होता, गृहिणीच योग्य होता ही आमुची दुहिता. वर शोधला वधूला पदरात घ्यावी बाला. वर शोधला वधूला पदरात घ्यावी बाला. विहिनी तुम्हीच माता वाटे मुलीला आता. विहिनी तुम्हीच माता वाटे मुलीला आता. हे सांगणे कशाला पदरात घ्यावी बाला. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला. कामात दोष दिसता द्या कामात दोष दिसता द्यावी क्षमा सुनेला. समजावूनी चुकेला पदरात घ्यावी बाला. समजावूनी चुकेला पदरात घ्यावी बाला. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला. जरी मान पान चुकला द्यावी क्षमा सुनेला. जरी मान पान चुकला द्यावी क्षमा सुनेला.
संकोचना कशाला पदरात घ्यावी बाला. संकोचना कशाला पदरात घ्यावी बाला. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला. देवे भ्रसुर प्रेमे लाभे दयाळू नामे श्रीमान कौतुकाला श्रीमान कौतुकाला पदरात घ्यावी बाला. देवा वधूवराला आयुष्य देवराला नमितो तुझ्या पदाला पदरात घ्यावी बाला. हे सांगणे प्रभूला पदरात घ्यावी बाला. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला. ही विनंती असे तुम्हाला पदरात घ्यावी बाला.
चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नात्या नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.